हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे बघा सकाळचे वाजलेले आहेत दहा. म्हणजे दहा वाजता मी आज चपात्या लाटत आहे ताईंनो. बघा का उशीर झाला का ते तुम्हाला सांगते. आज सात्विक दादा शाळेमध्ये गेलेला आहे सव्वा सात साडेसातच्या दरम्यान. त्याचं ट्युशन आहे साडेसात ते साडेआठ आणि त्याची स्कूल भरते नऊ वाजता, म्हणजे नऊ वाजेपर्यंत त्याचं ट्युशन आहे. तर मग तो सकाळी उठला, त्याचं म्हणजे आवरून दिलं मी, चहा बिस्किट वगैरे खाऊन तो स्कूलमध्ये म्हणजे बाहेर पडलेला आहे. म्हणजे त्याच्या हाताखाली थोडंसं दिलं, मग नंतर माझं वगैरे आवरलं आणि देवपूजा हे माझं रोजचं रुटीन आहेच ताईंनो. त्यानंतर मग सात्विक दादा पुढे गेला आहे, त्याचा टिफिन पाठीमागेच होतं. त्याला म्हटलं टिफिन फक्त मी समीक्षाजवळ देते, तू सकाळी नाश्ता करून वगैरे जा. मग टिफिन त्याचा दोन वेळचा होता, जसं की सकाळचं जेवण आणि दुपारचं टिफिन, म्हणजे असं दोन वेळचं जेवण त्याला मला द्यायचं होतं. मग म्हटलं समीक्षाजवळ देते, समीक्षा येते साडेदहा अकराच्या दरम्यान स्कूलमध्ये येतेस, मग तू अकरा वाजता जेवण म्हणजे कर, म्हणजे असं होतं. आणि नंतर मधली सुट्टी होती एक दीडच्या दरम्यान. मग थोडंसं रिलॅक्स होते, म्हटलं समीक्षाजवळ डब्बा द्यायचा आहे दहा साडेदहाच्या दरम्यान, तर थोडंसं रिलॅक्स बसले ते खूप वेळ गेला. मग एकदा बसलं ना बघा, खरं सकाळच्या वेळेमध्ये खरंच ताईनो कधीही बसू नये, ते आज मला थोडंसं महागात पडलेलं आहे. चहा प्यायला जे मोबाईल हातात घेऊन बसले ते बराच वेळ गेला, त्यामध्ये किती वेळ निघून गेला काही समजलंच नाही. अर्धा पाऊण तास कसा निघून गेला काहीच कळलं नाही. तिथून उठले, परत आपलं रोजचं रुटीन, साहेबांना गरम पाणी, चहा पाणी, नाश्ता याचा गेला. आणि मग ह्या मॅडमच्या समीक्षा मॅडमच्या दोन वेण्या घातल्या, मेथीची भाजी केली, चपातीचं पीठ मळून चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. आणि आताच वाजलेले आहेत बघा दहा, दहा वाजता मी चपाती लाटत आहे. दोघांचे टिफिन मला भरायचे आहेत आणि दादाचं दोन वेळचं जेवण समीक्षाला आता जेवायला दिलं आहे आणि तिचा टिफिनसुद्धा मला द्यायचा आहे. तर आता ही मेथीची भाजी वगैरे केलेली आहे. ह्या हिला आता ह्या म्हणजे समीक्षाजवळच मी दोघांचे टिफिन म्हणजे दादाचा आणि तिचा पण टिफिन दिलेला आहे. ती गेली शाळेमध्ये. घरातलं आता सगळं आवरून घेतलेलं आहे, भांडे, किचन ओटा आणि कपडे वगैरे सगळं आवरलेलं आहे. साहेब देखील कामावरती गेलेले आहेत. वाजलेले आहेत आता दोन आणि दोन वाजता साहेब कामाला गेल्यानंतर आता मी काय करत आहे बघा ताईंनो, जोपर्यंत साहेब घराच्या बाहेर पडत नाहीत ना तोपर्यंत मला मोकळा श्वास म्हणतात ना ते घेणं होत नाही आहे, किंवा हातातलं काम जे म्हणतात ना थोडंसं रिलॅक्सपणा तो सुद्धा म्हणजे म्हणजे मिळ भेटत नाही आहे. दोनच्या पुढेच मला थोडंसं रिलॅक्स म्हणजे कुठेतरी वाटायला लागतं. मग आता आज मी करत आहे बघा थोडीशी घरातली साफसफाई, जी काही वरचीवर आहे ना ती माझ्या रुटीनमध्ये मी थोडंसं वरच्यावर साफसफाई करून घेते. म्हणजे काय होतं, घरा घर म्हणजे छान तर राहतंच आणि एक स्पेशल दिवस त्यासाठी मला म्हणजे असं द्यावा लागत नाही आहे आणि तो दिवसही भेटत नाही. आपलं सकाळ संध्याकाळचं स्वयंपाक पाणी हे असतंच, मुलं वगैरे पाठीमागे असतात आणि त्याच्यातून एक दिवस कधी द्यायचा. मग त्यापेक्षा काय करते असं जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस मग अशी साफसफाई मी करतेच. तर आजची साफसफाई करण्याचं मागचं कारण सांगते. आज आहे बचत गटाची मीटिंग माझ्याकडेच आणि त्यामुळे ही माझी साफसफाई चालू आहे. जर असे नेहमी म्हणजे दर महिन्यामध्ये ना सदस्यांच्या घरी म्हणजे प्रत्येकांच्या घरी, आता आम्ही दहा जणांचा आमच्या बायकांचा ग्रुप आहे, तर त्या प्रत्येकांच्या घरी मीटिंग असते. तर आज माझ्याकडे आहे, माझ्या घरी मीटिंग आहे, त्यामुळे थोडंसं मी आवरावर करत आहे. आता बायका वगैरे घरी येणार आणि मग घरातली थोडीफार आवरावर असावीच, थोडीशी स्वच्छता असावी म्हणून माझं हे चालू आहे बघा. आणि बायकांचं कसं असतं, इथं हे काय पडलं आहे, तिथं काय पडलं आहे, घर कसं ठे स्वच्छ ठेवलं आहे का नाही, म्हणजे असं थोडेफार नजरा बघा फिरवतातच. आणि काही बायकांचं खूप लक्ष असतं, जसं की ज्या ज्या खूपच साफसफाई टापटीपणा ठेवतात ना त्यांचं खूप लक्ष असतं. मग त्यामुळे म्हटलं चला आपलं माझं तर नेहमीचं घर नीटनेटकं टापटीप असतंच, पण त्यातूनही म्हटलं थोडंसं आवरून घ्यावं. इकडे तिकडे पडलेल्या वस्तू असतात तर त्या थोड्याशा आवरून घ्याव्यात. गाय वासराची मूर्ती आणि हे कासव आहे बघा, पाण्यामध्ये ठेवते मी, माझ्याकडे काचेचं आहे ते टेबलवरती ठेवलं आहे. आणि गाय वासराची मूर्ती आहे ते पण शोपीस म्हणूनच वरती ठेवलेलं आहे. तर ते दोन्ही आता काय केलेलं आहे, विम लिक्विड घेतलेलं आहे त्याच्यावरती आणि ते हाताने चोळून स्वच्छ धुवून घेते. अशाच पद्धतीने मी ते साफ करते, स्वच्छ करते. छान निघतं विम लिक्विड थोडंसं टाकलं की मस्त चकाचक निघतं ते काचेचं भांडं आणि कासवसुद्धा. तर आता हे दोन्ही गाय वासराची मूर्ती आणि ते दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते जेवढं असं छान स्वच्छ धुवेल रोजच्या रोज म्हटलं तरी चालेल, पण आठ पंधरा दिवसातून वेळ भेटेल तसं मी हे स्वच्छ करते नेहमीच. फक्त मग कासवचे आहे ते त्यातलं फक्त पाणी बदलून घेते आणि ठेवते. तर कधी कधी असं मग विम लिक्विड टाकून मग स्वच्छ मस्तपैकी करते. तर बघा आज व्हिडिओ म्हणजे दुपारचं माझं रेसिपीज वगैरे म्हटलं कराव्या, तर जरा मुलांना खायला वगैरे करायचं होतं आणि दुपारच्या वेळेमध्ये आज मी ते करणार होते. तर त्यामुळे मग आणि हा अचानक म्हणजे माझ्याकडची मीटिंग, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला काल म्हणजे संध्याकाळचा नेहमीप्रमाणे आलेला नव्हता, तर दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी पाठवत आहे. तर ते आता धुवून घेतलं, कासवमध्ये फिल्टरचं पाणी भरलेलं आहे, बोरचं पाणी भरत नाही आहे. बोरचं पाणी वापरलं की ते खराब होतं आहे, त्याच्यावर डाग पण पडतात आणि खरबरीत होतं, मग ते घासायला परत ते स्वच्छता करायला साफसफाई करायला खूप जड जातं. त्यामुळे मग फिल्टरचं पाणी भरलं.
तर आता हे आता झाडू वगैरे मारून घेते. खुर्ची बाहेरून आणलेली तिथे बाहेर ठेवून देते पार्किंगमध्ये. त्या खुर्च्या मी विकलेल्या नाही आहेत भंगारमध्ये. साहेब रोज म्हणत होते भंगारमध्ये विका वगैरे, पण म्हटलं राहू द्या, लागते हाताला असं काय कुठे उभं राहायचं वगैरे असेल तर, त्यामुळे ते बाहेर ठेवलेले आहे पार्किंगमध्ये. पण पार्किंगमध्ये पण कसं होतं, आपण कधी उभं राहिलो तर सहज बसता पण येतं, त्यामुळे ती खुर्ची बाहेरच ठेवलेली आहे. आता सगळ्या घरातला झाडू मारून घेते. आता झाडू मारत आहे दोन अडीच वाजता झाडू मारत आहे. तीन ते पाच म्हणजे ते पाच वाजल्या मला मीटिंग संपायला. तीन वाजताचं टायमिंग मी दिलेलं होतं त्यांना. तर तर मग तीन वाजता ते येणार होत्या, तोपर्यंत सगळं घर आवरून घेते, झाडू मारून फरशी पुसून. मलासुद्धा फ्रेश व्हायचं होतं, त्याचबरोबर मग थोडासा रूम फ्रेशनर वगैरे घरामध्ये मारलं आणि मस्त सगळं आवरून घेतलं. आणि त्यानंतर तोपर्यंत म्हणजे तीन वाजलेल्याच होत्या. तर इथे आता सगळा कचरा केर वगैरे भरला आणि इकडे फरशी पुसायला पाणी घेत आहे. तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मी लायझॉल आणि त्याचबरोबर आपलं रिन पावडर आहे ती टाकलेली आहे थोडीशी. ही रेग्युलर फरशी मी पुसते. जर ज्या दिवशी असं हळदीचं म्हणजे सणवार वगैरे असेल किंवा गुरुवार असेल, म्हणजे नाही का असं आपण ज्या दिवशी हळदीचं लेपन वगैरे करतो, पूजा असेल, त्या दिवशी मग मी थोडीशी हळद, मीठ, गोमूत्र वगैरे त्या पाण्यामध्ये टाकते. आणि रेग्युलर जी असते ती अशी साध्या पाण्याने मग मी पुसून घेते लायझॉलच्या पाण्यानं. तर आता हे सगळं सोपा सोपा जेवढा पुसेल जेवढा तेवढा छान दिसतो. जसं की तुम्हाला मी सांगते, समीक्षा नेहमी पुसते ती सोफा, आणि ती नसेल तर मग माझ्याकडेच असतं ते पुसायला. सकाळ संध्याकाळ दोन वेळेस मग हे पुसते. दिवसातून एकदा तरी होतंच पुसून. खिडकीतून पण हात मारून घेतला, पुसून घेतला आणि आता शेवटी फरशी पुसत आहे. कोणी घरात यायचं असेल ना तर बघा आपण किती आवरावर करतो. रोजचं आपलं इकडून तिकडून हात मारला, घेतला, आपलं झालं. पण ज्यावेळेस कोणी घरात यायचं असेल ना, त्यातली त्यात आपल्या कॉलनीतल्या शेजारच्या बायका जर घरात यायचं असेल ना तर किती आवरावर करू आणि किती नको असं होतं बघा. माझं तर आज तसंच झालेलं होतं का काय माहिती. आणि आता तुम्हाला भेटते, सगळं झालं बघा, मीटिंग मीटिंग झाली, बायका गेल्या. त्यानंतरच भेटते साडेपाच वाजता. मुलं वगैरे शाळेतून आली, जवळपास सहाच वाजले असतील. आणि झाडू वगैरे सगळं अंगणातलं म्हणजे परत पुन्हा झाडू, आपलं सायंकाळचा पार्किंग वगैरे झाडू मारलं. फ्रेश तर मी तीन वाजता झालेली, त्यामुळे पुन्हा मी फ्रेश वगैरे काय म्हणजे तोंड धुण्याची गरज नाही आहे, पावडर वगैरे लावण्याची. आणि आता आलेले आहे किचनमध्ये. आता पाच वाजता म्हणजे बायकांना मी चहा वगैरे केलेला होता चार वाजताच, त्यामुळे आता चहासुद्धा नाही आहे. डायरेक्टली आता रेसिपीला सुरुवात करते, म्हणजे बनवणार आहे मुलांचा खाऊ. आता प्रत्येकजण आपण म्हणजे प्रत्येक ताई, प्रत्येक मुलांच्या आई घरामध्ये मुलांसाठी खाऊ तर बनवतेच, तसंच मी आज बनवणार आहे. खूप दिवस झालं पडलेलं आहे बघा मुरमुरे. भडंगचे पण दोन पॅकेट झाले, एक तर पॅकेट असंच कोरडं समीक्षाने खाऊन खाऊन संपवलं, दुसरं आणलेलं आहे ह्या महिन्यात, तेही आता तसंच पडलेलं पडेल म्हणून आता म्हटलं ते आवरून घ्यावं. आणि मका पोहे तर ताईनं खूप दिवस झाला आणलेले आहेत, ते तसेच आहेत, तर त्याला म्हटलं आता ते पण करून घ्यावेत. आता डब्यामध्ये काय शोधत आहे तर पिठी साखर. पिठी साखर होती माझ्याकडे आणि मध्ये घर आवरलं, गावावरून आल्यानंतर का गावाला जायच्या अगोदर आवरलं, त्यावेळेस कुठं ठेवली कुठं नाही ते आठवणा झाली. पण नंतर सगळे डबे शोधल्यानंतर लक्षात आलं की एक दिवशी आपण चहाच केलेला होता त्याचा, कारण की एवढी तेवढी कुठं ठेवायची म्हणून मी त्याचा चहा बनवून टाकलेला होता. आता मका पोह्याचा चिवडा बनवायचा, त्यामुळे मला पिठी साखर पुन्हा मिक्सरवरती दळावी लागेल. आता ही तेलाची किटली मी सकाळी घासायला काढलेली होती, म्हणजे घासून ठेवलेली होती. तर आता मला याच्यामध्ये तेल भरायचं आहे. चिवडा वगैरे असं दुपारच्या वेळेतली जी काही कामं असतात ना ती कामं करायची म्हटलं ना, आपली सकाळची कामं लवकर आवरावी लागतात. मध्ये आधी कोणी आलं गेलं मग ते राहून जातात. आज म्हणजे माझं आता हे चिवडा बनवण्याचं काम ना जवळपास दोन महिने झाले हे पेंडिंगच राहिलेलं होतं. मका पोह्याचा चिवडासुद्धा खूप दिवसापासून दिवाळी झाल्यानंतर एकदा आणलेला होता, तो तसाच होता घरामध्ये. आणि मका पोह्याचा चिवडा बनवायचा म्हणून फरसाणाचे पॅकेटसुद्धा दोन वेळा आणलेले, दोन्ही वेळेचे संपलेले आहेत. हा तिसरासुद्धा आता संपत आलेला होता. तर चला म्हटलं आज फायनली बनवूनच टाकावं. आता इकडे मी समीक्षा आणि मी आम्ही दोघेजण तेल वगैरे काढत आहोत डब्यामधून. एखादा पदार्थ घरामध्ये जर करायचा झाला ना तर समजा त्या पदार्थासाठी लागणाऱ्या वस्तू साहित्य एक असली तर एक नसतं, असं दर महिन्यात हो होत होतं माझ्यासोबत. तर आज म्हटलं चला करायलाच घेऊया. तर तेही पदार्थ करायला घेतला तो संध्याकाळी. संध्याकाळी शक्यतो मी रेसिपी व्लॉग काहीही बनवत नाही, त्याचं कारण बघितलं का ताईनो, आत्ता जस्ट लाईट गेलेली आहे. मिक्सर फक्त लावला आणि भांडं ठेवलं तोपर्यंत लाईट गेलेली आहे, ते तसं ठेवून दिलं. तोपर्यंत आता पोहे तळून मका पोहे तळून घेत आहे. मका पोहे तळायला वेळ लागत नाही आहे, तेलामध्ये टाकले की ते पटकन फुगून येतात. गरम तेल असेल तर टाकायचं आणि पटकन ते तेलामधून काढून घ्यायचं, जास्त वेळ त्याला तळायचं नाही, नाहीतर ते करपण्याची पण शक्यता असते. म्हणजे पांढरट रंग आला की पटकन तेलातून काढून घ्यायचं, जास्त वेळ त्याला तेलामध्ये ठेवायचं नाही, लगेच काढायचं. मस्त कुरकुरीत लागतात हे मका पोहे. आणि मिठाचं म्हणजे ति गोड मीठ असं तिखट थोडंसं टाकून ना छान लागतं. तर ते तसं ठेवून दिलेलं आहे. आता हे भडंग काढलेलं आहे, तर ते एका परातीमध्ये घेतलं काढून. आणि आता दोन्हीही म्हणजे चिवड्यासाठी शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची असेल ते सगळं एकत्र म्हणजे दोन्ही बरोबर दोन्ही चिवडे एका वेळेस होऊन जातील. आणखी लाईटचा पत्त्या नाही आहे. आणि तोपर्यंत आता हे मी शेंगदाणे वगैरे भाजून घेत आहे. फक्त मका पोह्यासाठी मला पिठी साखर थोडीशी हवी आहे, त्यासाठी मला मिक्सर पाहिजे आहे. त्याचबरोबर आता व्हिडिओ शूट वगैरे आहे, तर बघा चार्जिंगचाच बल्ब लावलेला आहे आणि लाईट नाही नसली की मग ते माझं म्हणजे म्हणून मी संध्याकाळचा शक्यतो माझा संध्याकाळचे ब्लॉग बघा येत नाही आहेत. मी दिवसभरात जे काही रेसिपी असेल, दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते शेअर करत असते. संध्याकाळी मुलं पण कंटाळून येतात स्कूलमधून, मग ते पण चिडचिड वगैरे असतेच, पायापटा असतंच, अभ्यास असतो, मग त्यांच्याच पाठीमागे मग थोडंसं मग मी लागते, म्हणजे त्यांच्यासोबतच मग दिव वेळ मी घालवते सायंकाळचा. आणि मीही थोडा वेळ मग बसते, मलाही म्हणजे दिवसभर काम चालूच असतं माझं, त्यामुळे. तर असं आता शेंगदाणे वगैरे मी तेलात तळ्या टाकलेले आहेत आणि ते खरपूस असे मस्त शेंगदाणे तळून घेते.
चिवड्यातले शेंगदाणे मस्त लागतात खायला, त्याला तिखट मीठ वगैरे लागलेलं असतं आणि मस्त कडक कुरकुरीत झालेले असतात, त्यामुळे चिवड्यातले शेंगदाणे खायला भारी लागतात. आता दोन्ही चिवड्यामध्ये निम्मे निम्मे टाकून देते आणि कढीपत्ता लगेच तळायला टाकलेला आहे तेलामध्ये. झाऱ्यामध्येच कढीपत्ता अशा पद्धतीने धरलेला आहे आणि तो कढीपत्ता मी तळून घेतलेला आहे. तेला जर सगळीकडे टाकला तर सगळीकडे तेलात होतं आणि ते काढायला बराचसा वेळ जातो, त्यामुळे अशाच पद्धतीने झाऱ्यामध्ये धरायचा. कढीपत्ता असेल, हिरवी मिरची असेल तर तसं तर त्या झाऱ्यामध्ये धरून मी तळून घेतलं आणि दोन्ही कढीपत्त्यावर दिलेला आहे टाकून. हा कढीपत्ता जरा मला थोडासा कमी वाटला, त्यामुळे मी आणखीन थोडासा टाकून मग तळून घेतलेला आहे. मका पोह्याच्या चिवड्याला काही फोडणी वगैरे द्यायची गरज पडत नाही, वरूनच गरम आहे तोपर्यंत तिखट मीठ टाकायचं आहे. फरसाणा वगैरे असेल तर तेही टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालतं. फक्त तिखट मीठ, कढीपत्ता, शेंगदाणे आणि पिठी साखर हे महत्त्वाचं आहे. मका पोहे चिवडा मस्त छान लागतो, मुलं लहान मुलांना खूप आवडतो, समीक्षाला खूप आवडतो, त्यामुळे मी हा आणलेला होता किराणामध्ये सामान, म्हणजे आपला किराणा सामान आणताना त्यावेळेस. तर आता याच्यावरती टाकलेले आहे मिरची पावडर आणि मिक्स करून घेत आहे. आत्ता बघा लाईट आलेली आहे, तर बरं म्हटलं मिक्स करतानाच आलेली आहे. वाट येते ती लाईट, पण कधी कधी येते नाही येते त्याची शंका नसते, वाट पाहण्यासुद्धा त्याचा अर्थ नसतो. पण आहे आता थोडंसं आउटसाईडचा एरिया आहे, आता आपण सगळे आजू आजूबाजूला शेत आहे आणि इकडे आता जागा घेऊन आपण घर बांधलेलं आहे. थोडं लाईटला म्हणजे सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळत नसतात, थोड्याफार तर तडजोड असतं ना, ते करावं लागतात. दादा पतंग तुटले ते दाखवायला आलेला होता, कॅमेऱ्याला आडवाच उभा राहिला होता, त्याला माहिती नव्हतं कॅमेरा चालू आहे, त्याला थोडंसं बाजूला केलं. तर आज आता चला इकडे त्याच्यासोबत त्याची पतंग बघितली तुटलेली वगैरे. तर आता इकडे आता पिठी साखर मी मिक्सरमधून फिरवून घेतली आणि त्याच्यावरती टाकलेली आहे. जास्त नाही टाकायची, आता अर्धा किलो मका पोहे आहेत ना, साधारण चार चमचे पिठी साखर टाकायची या हिशोबाने, तेवढेच हिशोबाने मी टाकलेले आहे. आणि फरसाणा वरून थोडासा दिलेला आहे टाकून. तर हा मका पोह्याचा चिवडा आपला तयार झालेला आहे. इकडे बघा समीक्षाने लगेच घेतलेला आहे खायला, दादाला दोघांना मी दिलेला आहे खायला, दोन्हीही मुलं खेळून आलेले आहेत. आणि आता वाजलेले आहे साडेसहा. तर मी दिवे लावून घेतलेले आहेत, तुळशीला दिवा लावला, देवघरामध्ये लावला, झाडू मी पाच वाजता मारून घेतलेला होता. आणि त्यानंतर मग आता चिवडा तोपर्यंत झालेला आहे बऱ्यापैकी करून, मका पोह्याचा चिवडा झालेला आहे, फक्त आता भडंगला फोडणी द्यायची राहिलेली आहे. तोपर्यंत म्हटलं आधी दिवे लावून घ्यावेत. दिवे लावून म्हणजे लावणीच्या वेळेला लाईट आलेली होती आणि चला म्हटलं आता दिवेसुद्धा लावून घ्यावेत. तुळशीपुढे बाहेर तुम्ही थोडासा म्हणजे तुम्हाला अंधार दिसत असेल, पण इथे कॅमेरा जास्त दिसतो, फारसा नाही आहे अंधार. तिकडे पण दिवा लावून घेतला आणि इथं घरामध्ये बघा इथं बसलेली आहे समीक्षा खात. इकडे दादा पण आता अभ्यासाला त्याने सुरुवात केलेली, त्याचं झालेलं आहे खाऊन. तुम्ही घड्याळ टायमिंग बघितलं का, साडेसहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. झालेले दिवाबत्ती वगैरे. इकडे आपले मका पोहे झाले आणि भडंगला फक्त फोडणी द्यायची बाकी आहे. हेच गरम तेल घेते आता दुसऱ्या एका कढईमध्ये काढून, त्यामध्येच फोडणी घालू का नको असा विचार करत होते, पण नंतर म्हटलं नको, ती कढई खूप घाण होईल, म्हणजे ते निघणार नाही आहेत फोडणी त्यामध्ये दिली तर, त्यामुळे मग दुसरीच कढई मी ठेवणार आहे. तर आत्ता मी हिरवी मिरची बारीक कट करत आहे, भडंगला मिरची टाकायची राहिलेली आहे.
मका पोहेला टाकायची काही गरज नाही आहे, पण भडंगला मिरची टाकली तर आणखीन त्याची चव छान येईल, त्यासाठी मिरची टाकून घेतली. त्यामध्ये दुसरीकडे ठेवली आहे तेल, गरम तेल तेच टाकलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. जिरे आणि मोहरीची फोडणी घातली. तर हे पावडरचे मसाले घेतलेले आहेत, मिरची पावडर, हळदी पावडर आणि धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी आणि हे पावडरचे मसाल्याची फोडणी चांगली मी परतवून घेतली तेलामध्ये आणि हे भडंगवरती दिलेले आहे टाकून. तर मस्त असं साधं सिंपल असं भडंग तयार झालेलं आहे. याच्यामध्ये कांदा परत लसूण तळून टाकू शकता, पण माझ्याकडे ना मुलांना ते आवडत नाही. असं प्लेन हळद मीठ टाकलेलं, कढीपत्ता टाकलेला भडंग मुलांना आवडतो, साधा सिंपल छान लागतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने केलेला आहे. वरून मका पोह्याचा चिवडा थोडासा बारीक करून टाकायचा, हवं तर थोडासा फरसाणा वगैरे यावर टाकून द्यायचा. मस्तपैकी असं चिरमुरे मुरमुरे घरामध्ये भडंग खायला भारी वाटतं. घरामध्ये कोणी अचानक आलं गेलं पण ते त्यासाठी पण असावं घरामध्ये. तर बघा याच्यामध्ये मी फरसाणा आणि थोडासा हा मका पोहे तळलेले ते तर थोडं टाकलेलं आहे. मस्तपैकी हा आपला भडंग तयार झालेला आहे. तर याच्यानंतर मग मी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे म्हणजे मला करायचा आहे. माझा उपवास आहे आज सोमवार आणि आज सोमवार माझा निरंकार झालेला आहे. प्रत्येक सोमवारी मला खायला भेटतं असं नाही, तर आज तर मला काहीच खायला भेटलेलं नाही. साबुदाणा खिचडी नाही, चहा नाही, काही नाही, फळं नाही, काही नाही. तर माझी ना खूप महादेवावर म्हणजे श्रद्धा आहे, मी उपवास करते, मला त्या उपवासाचं काहीही वाटत नाही. मग खायला मिळो ना मिळो मला त्याची काहीही पर्वा नसते. तर चला असो, आता हे डब्यामध्ये वगैरे भरून घेतलेलं आहे आणि सगळं पसारा वगैरे आवरून घेते आणि त्यानंतर मग संध्याकाळचा थोडाफार मी स्वयंपाक करते. गरम गरम चपात्या तर मला लाटावेच लागतील. भाजी आहे, सकाळी मी दोन भाज्या केलेल्या होत्या, मेथीची भाजी, वाटाणा मटकीची भाजी मिस्टरांच्या डब्यासाठी वगैरे मी केलेली होती. मुलांसाठी मेथीची भाजी बनवलेली होती आणि भाज्या आहे शिल्लक. आता हे चिवडा वगैरे केलेला आहे, तर थोड्याशा चपात्या वगैरे लाटून घेते आमच्या तिघांपुरत्या. आणि तर आता हे सगळे चिवडे दोन्हीही मी डब्यामध्ये भरून ठेवलं. तर चला मग ताईंनो, आता हा पसारा वगैरे जिथल्या तिथं आवरून घेत ठेवते, म्हणजे घेते डबे वगैरे. आता साखर वगैरे पिठी साखर थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे, ती एका वाटीमध्ये काढून ठेवते. ते आता चहासाठीच असं वापरून टाकेन, कारण की इकडं तिकडं ठेवा, मग ते काय ठेवलं आहे ते पण प ओळखायला येत नाही पटकन. तर आता ते पण मी चहासाठीच वापरेन. तर आता हे सगळ्या कढया वगैरे घासून घेते. तेल आता काढूनच घेणार आहे, तेलाची कढई आता ठेवून चालणार नाही, दुसरं काही बनवायचंच नाही आहे तेलाचं म्हणजे तळणीचं. तर ते तेल काढून कढई पण रिकामं करून ठेवते. फरसाणा थोडासा शिल्लक ठेवलेला आहे. मटकीची भाजी जर एका दिवशी रस्सा भाजी केली ना तर मग समीक्षा फरसाणा मागते, तर मग त्यामध्ये फरसाणा टाकून ते चपातीबरोबर ती फरसाणा मटकीची भाजी खाते. तर जेवण मस्त करते पोटभर, त्यामुळे थोडासा फरसाणा ठेवलेला आहे. फ्रीजमधल्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि किचन ओटा सगळं असं आवरून घेत आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ, आजचं दिवसभराचं रुटीन. तर चला ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.